सहस्त्र नारी गेल्या बाई मथुरे बाजारी, आपण दोघीच मागे राहिलो.
एकटीच आली का ग?
नाही, माझ्यासोबत माझी मैत्रीण आहे ना.
मग? कोणती?
सपना.
सपना का?
हा.
तिला आवाज दे ग.
ए सपना, चल ये लवकर बाहेर.
अगे सपना, अय सपना.
सपना तिकडे नाहीये, सपना मागे आहे.
का ग सपना?
सपना घरात काय करत होती?
काय करते ग घरात?
संडासवाल्याने उडीलं का?
अगं, ते देवरे साहेबाला चहा पाहिजेत होते.
कोणला?
देवरे साहेबाला.
एवढं पडलं का तुला?
हा मग.
अगं सपना दीदी.
असं का?
हा.
सपना दीदी, ही दीदी काय म्हणते पाहिजे का?
अगं, आम्हाला जायचं मथुरे बाजारी, चल ना आमच्या सोबत.
काय ग? बर. अगं, तुमची तयारी झाली का?
झाली झाली.
झाली झाली.
अगं रायडा हो, मग मी बी तयार बसले ना.
आय तव्यावर नाही बसावा.
मग
अगं
एक काम कर, अशी चालू शेगडीवर बैस.
चालू शेगडीवर.
हा, नाहीतर गॅसवर बैस.
दीदी चालू शेगडीवर बसा.
चालू शेगडीवर बसा.
आय, मी काय म्हणते माहिती का सपनाला?
काय? हा.
तव्यावर नाही बसावा, शेगडीवर बसावा.
हा, तव्यावर नाही बसावा.
तव्यावर नाही बसावा.
फटका बसत का? तव्यावर नाही बसा, शेगडीवर बसा.
आणि मग शेगडीवर बसावा.
आणि सपनाच्या कुकरला त्या शिट्टी.
चल ना बाहेर.
चला ग बाई चला,
बाई चला ग बाई चला,
बाई चला ग बाई चला,
बाई चला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला,
बाई चला ग, बाई चला ग, बाई चला ग मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला.
बाई चला ग, बाई चला ग, बाई चला ग मथुरेच्या बाजाराला.
पायली ना घेतला ग दुधाला,
पहिली ना घेतलं ग तुझे,
पायली ना घेतला ग दुधा.
पहिली ना घेतलं ग तुझे,
अरे मडके काट काट भरले,
मडके काट काट भरले,
मडके काट काट भरले,
हे मडके काट काट भरले,
सरकाट्याने मलाच घेरले,
सरकाट्याने मलाच घेरले.
सरकाट्याने मलाच घेरले.
ओ सरका त्याने मला घेरले.
बाई चला ग बाई चला.
बाई चला ग बाई चला.
बाई चला ग बाई चला.
ओ बाई चला ग बाई चला.
बाई चला ग.
मथुरेच्या बाजाराला.
बाई चला ग.
ओ मथुरेच्या बाजाराला.
बाई चला ग मथुरेच्या बाजाराला.
ओ बाई चला ग.
मथुरेच्या बाजाराला.
ओ बाई चला ग.
मथुरेच्या बाजाराला.
बाई चला ग मथुरेच्या बाजाराला.
ओ देवा, घ्या, मी आणलं खारी खोबरं.
ओ. वा रे वा, खारी खोबरं. चला बाई चला.
ओ देवा, घ्या भंडार.
भंडार चले.
ओ देवा, माझा पण माल घ्या ना.
हा. तो माल काय आणलाय काला?
मी आणली देवा तुम्हाला लस्सी.
वा रे वा, लस्सी. चाल बाई.
ओ देवा, मी माल आणला इलायची.
हा. काय?
इलायची. बरं, माल आणला श्रीखंड.
वा रे वा, श्रीखंडा श्रीखंडा. हा, काय न करू, चाल पटकन, चाल लवकर. आली का? चाल, अगं टाइम होऊ लागलाय, चाल. चाल. का ग मावशी, असे झटके काऊन हाणते तू?
काय करतो भाऊ, म्हातारपणाला दुःख झालं.
काय आलं ग?
म्हाताऱ्याच्या गाडीवर बसले.
म्हाताऱ्यांना गाडी घेतली, गाडीवर बसली.
निघले भाऊ.
कोणा सिटीत फिरायला का?
हा.
मग?
ते तीन पॉईंटवर गेले.
तीन पॉईंट नाही, टी पॉईंट म्हणना.
काय?
T point.
हा, ते तीन पॉईंट.
हा, बरं, तिकडे गेली.
तिथे गेले भाऊ.
हा.
आणि जसे त्या वळणाहून गाडी कुदली ना तर
जशी गतिरोधक गाडी कुदली.
जशी मी निसटले.
जशी निसटली.
डोंगाडावरच पडली भाऊ.
अरे रे.
मला दवाखान्यात नेलं.
दवाखान्यात नेला.
दोन चार गरा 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 डॉक्टर गोळा झाले.
गोळा झाले.
दोघा ठिकाणा माझे झेरॉक्स काढलं.
पागल आहे का तू? पिंड कुठली? नालायक.
पागल आहे का? पागल आहे का तू?
येडपट.
तुला अक्कल आहे? तुला अक्कल आहे काही? तुला अक्कल आहे का काही?
अगं त्याची, अगं त्याला झेरॉक्स नाही म्हणत ग. त्याला एक्सरा म्हणते, एक्सरा. एक्सरा.
एक चला.
आणि नसेल जमत ना मावशी तुला.
त्याला ना फोटो काढायचं म्हणणं, असं फोटो मा काढ ना बाई.
असं का?
हा.
तू कोण दुसऱ्याच्या घरात येते का सपने? तुला सवय आहे का?
जा. अय भाऊ.
म्हणजे डॉक्टरना तुझा फोटो काढला.
फोटो काढला.
काय म्हणे डॉक्टर तुला?
फोटो काढ.
हा.
फोटो काढला.
काढला.
आणलं की माकडे आणला.
तो आकडा आणला.
मला म्हणे, मावशी, काही घाबरू नको.
मावशी, घाबरू नको.
तो एक बॉल गेला म्हणे.
डॉक्टर काय म्हणे तुला?
काही घाबरू नको म्हणे.
एक बॉल गेला.
एक बॉल गेला.
बरं जाऊ, तो इकाल काय आणलं?
तिनं काय आणलं?
अरे तिने आणलं श्रीखंड.
माझा माल थंड थंड.
तुझा माल मावशी, तू खरंच सांग मला, तू काय आणलं ग?
थंड थंड.
मी आणलं काळ्या कोंबडीचं डवळं अंड.
Happy birthday to you. Happy birthday you you. Happy birthday you you. Happy birthday you you. Happy birthday to you.
Happy birthday to you you you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
You you you.
Happy birthday you you.
You you.
You you बस बोकंडी you.
अगं मावशी, मावशी, तुझा वाढदिवस आहे ना आज?
काय?
हा, मा वाढदिवस महिन्याच्या महिन्याला होतो.
ओ.
अय, महिन्याच्या महिन्याला वाढदिवस नाही होत.
मावशी, तुझा वाढदिवस आहे.
महिन्याच्या महिन्याला होतो.
नाही ग.
दरवर्षी नाही होत का?
हा.
का ग मावशी, तुझ्या बड्डेला मोठं असे फुग्गे फाग्गे लावले का तो?
दरवर्षी होत ना.
आणि मग?
आणि का ग मावशी, लय मोठा आईस केक होता म्हणे, एवढा मोठा.
तिकडनं तो मा अंग भरीन ना, एवढा कुठं नाही.
लय मोठा होता ना.
हा.
आम्हाला केक नाही दिला आज.
तुला खायचा का?
नाही, मला नाही खायचा.
नाही, तिला मलाच खायचं फक्त.
का तो तोंड भरत का त्याला?
मला नाही आवडत, मला शुगर आहे.
आईस केक आईस केक मलाच आवडतो फक्त.
असं करू का?
हा.
तुला देऊ का?
मला दे फक्त.
मग तू असं कर.
काय ग?
हा, 4 वाजता ये, मी फ्रीज मध्ये ठेवले.
आणि कायला बोलायला मग मला बड्डेला तो?
अरे ये
किती खर्च लागला मला कन्नडवरून यायला इथपर्यंत.
ये उन्हाचं काय रे, बाहेर काढ का सगळं बगळ होतं वैद्य. जा.
अरे मावशी, ते अंडे मटणाचं नाव माझ्या पुढे का काढायचं नाही.
काहून?
माळकरी माणूस मी.
कोण?
माळकरी माणूस, माळकरी.
कधी घातली?
2-4 दिवस झाले. काय पण असं म्हणणार कधी माळ घातली म्हणून.
माळ माळ. हा मग.
अरे मावशी, माझ्या माळेमध्ये 108 मणी आहे.
किती?
108 मणी.
बाया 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 बाया.
काय आलं ग?
108.
108.
भाऊ.
हा.
तुही मान एवढं वजभरच झापी ती रे.
असा क्विंटलचा मणी घेतो.
मग?
असे बारीक बारीक मणी असतात त्याच्यात.
असं का? बर, मला काय म्हणायचं?
काय?
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
ज्याच्या गळ्यामध्ये 108 मणी.
त्याच्यासारखा चावत नाही कोणी.
मावशी, मावशी.
ए, ए, ते तुझ्या बोचकीत आहे.
मावशी.
आयला पोर येते याच्या का पण या?
नाही ना, पंचायतचा आहे भाऊ.
तू कशी, पोरी कशा?
ते बापावर पडेल काही.
पोरीचा बाप कसा असन?
तो हिरो, तो तुला धर्मेंद्रच आहे.
होय मागा.
हा,
होय बरं, चला.
घ्या देवा इलायची.
वार वा इलायची.
हा, घ्या भाऊ.
काय आणलं?
कायची कायची.
काय लाई?
ते तुझ्या बकरीला लांडगे झाले.
काही नाही जाऊ चला. हा.
घ्या, मी आणलं बेल भंडार.
काय आणलं?
बेल भंडार.
थांबा.
काहून येऊ का? काहून आवडत राहिले का? ए, पागल. काहून आरडत?
अगं मावशी.
हा.
अगं मावशी.
बोल.
या बाबांनी माझा हात धरला.
काय झालं?
हात धरला माझ्या या बाबांनी.
आणि मग एवढ्या ना आरडत असत्या का? पागल रांड. या म्हाताऱ्याच्या टायमाला.
कोणत्या ग?
या बाबाच्या.
या बाबाच्या रामाला.
मी डिलेवरी झाली एवढी आरडली नाही.
तुझं दुखतं तुलाच माहिती.
आणि त्यानंतर त्याचा हात धरला ते या! सारी गल्ली गोळी गोळा केली रांड. हा?
म्हातारपणात तुला आवाज येतो.
आता दात पडले काय आता? मी हात तोडायला लावायचे हो. आरडू नको मध्ये.
नाही ग मावशी.
मला काय म्हणायचंय, तो तो त्याचा हात धरला का त्यानं तो हात धरला?
तुला दिसत नाही का?
आता ही गुतमत कुठे दिसू राहिली? ए भाऊ, देवरे साहेब चालले बरं का. ए बाबड्या, ए सोनू, ए पिल्लू, माग होती का तू? तो बटन घरी राहिलं काही? हा? ए बाबड्या, ए बावड्या भाऊ. आणि चांगली चांगली हाणली मग आता तुझ्याही गाय तिकडे जाय तिकडे मर.
मला चक्कर आली बाई.
तिकडे कुठं आळ नको आता. भाऊ, भाऊना डोळे उघडे ठेवले कानू. भाऊला काही पाहायचं होतं कानू आजू. ए भाऊ, मा भाऊला इमानदार वागला माय. लोकांच्या लग्नाला गेला तर बुट चोरून आले. ए बाबड्या, मा भावना लय दिवस काढे, एकाच अंडर प्यांडा 8 दिवस घाले. चालले बाई. गवळण हा.
हॅलो.